नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वच मालिका प्रेक्षकांच्या आवडीच्या मालिका आहेत. दरम्यान स्टार प्रवाहाची एक मालिका दररोज एक तास प्रसारित होणार आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ही मालिका कित्येक काळापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. यामधील सर्वच कलाकार आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करत आहेत. तर मंडळी, या दरम्यानच आता तू ही रे माझा मितवा ही मालिका आपल्याला रोज एक तास पाहायला मिळणार आहे. 10:30च्या सुमारास ही मालिका प्रसारित होणार आहे. 10:30 ते 11:30 वाजता या मालिकेची वेळ असणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपल्याला लग्नविशेष भाग पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही मालिका रोज एक तास प्रसारित होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला तू ही रे माझा मितवा ही मालिका आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.